वाल्मिक कराडला दहा दहा लाख रुपये दिले. काही व्हिडिओ पण सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेत की शेतकरी आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे असा गोंधळ की ते धनंजय मुंडेला भेटायला गेले, धनंजय मुंडे ज्या वेळेला कृषी मंत्री होते त्यावेळेला हा नंग्या पुंग्या म्हणतोय की सोडणारच नाही गुन्हा, सोडसान कसा बघतोच मग, तीनशे दोन मध्ये करा, तुम्हाला वाटत असन हा मोक्यात टाकलं झालं आपलं काम आणि तुम्ही लपवायचं काम करत असन, जमणार नाही. संतोष देशमुखांची हत्या झाली, सूर्यवंशीची हत्या झाली, दोन्हीही हत्यामध्ये याचे सगळे सोयरे कुठंच दिसले नाही. सहा कोटीचे वांगे पिकवतात ना, त्यामुळे यांचीच लेक कुठं पिकवती, वाकडे सुवर महाराजांचीच लेक पिकवती सहा कोटीचे वांगे म्हटल्यावर आता बाकीचे शेतकरी त्यांचे तसेच असतील हो. सहा कोटीचे वांगे जर चार एकरात पिकवती म्हणल्यावर हे शेतकरी काय किती काही लाखाचं उत्पन्न घेऊन आपण का काहीतरी वेगळं बोलण्याचा प्रयत्न करण्यात येत होता, त्यांना काहीतरी आमिष दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येत होता अक्षरशः. परंतु माझ्या लेकी फार अवध्या वाघिणीच्या पोरी तुमच्या आमिषाला बळी पडणाऱ्या नाहीत आणि त्यांना तुम्हाला मित्र नाहीत का? तो ही ही जी महिला आहे ना त्या टोळीची, ती महिला माझ्या लेकींना येऊन विचारत होती की तुम्हाला मित्र नाहीत का, तुम्हाला वाटत नाही का कधी मित्र करावेत, तुमची मम्मी फार कडक आहे ना. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच पाहिजे. या बोलूया. माहिती आपल्याला विषयापासून डायव्हर्ट करण्याचा फार प्रयत्न केला जातोय मला, परंतु आपल्या विषयापासून मी डायव्हर्ट होणार नाही. मी विषयाला धरून आहे आणि जोपर्यंत त्या व्यक्तीवर गुन्हे दाखल होत नाही, त्याच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होत नाही, त्याच्या कार्यकर्ती महिलांवर गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. कारण या सगळ्यांचं म्हणणं असं आहे, हे सगळी लोक संविधानाला मानत नाही, यांच्या गँगच्या गँग आहेत, यांचे ग्रुप आहेत आणि ग्रुपने ही लोक गुन्हेगारी करत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांना गलिच्छ भाषेत बोलत आहेत, महिलांचं काही कारण नसताना त्यांचे लफडे कुणाशीही जोडत आहेत, काही कारण नसताना त्यांच्या मुलाबाळांना याच्यामध्ये घेण्यात येत आहे, फेक अकाउंट काढून त्यांना बदनाम करण्यात येत आहेत. अगदी जी लोक हयात नाहीत, मेलेल्या लोकांचे फोटो लावून, तर हे मी आज सायबर क्राईमला अर्ज देऊन आलेली आहे आणि लवकरच त्या सगळ्या फेक अकाउंटचा पण पर्दाफाश होणार, जे माझ्या भावाच्या नावावर अकाउंट काढलेलं आहे, बरंच काय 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 काय. तर हे जरानंग्यानीच ही टीम पैसे देऊन सतर्क केलेली आहे माझ्या मागं, तर हरकत नाही, याचं होईल आता काय आहे ते आज मी करून आले, अन्यथा मी इशारा पण देऊन आलेली आहे की मी उपोषणाला बसणार आहे. कुठल्याही गोष्टीला लिमिट असतं. तुम्ही जर गेलेल्या माणसांवर तुम्ही इतकं घाण बोलत असाल, माझ्या लेकींवर घाण बोलत असाल, तर त्याला मर्यादा असते ना काहीतरी, तर हरकत नाही. हे जरांगे आणि त्याचे कार्यकर्ते हे करू शकतात. मी सांगितलं ना की माझ्या घरी अक्षरशः एक महिला हेर जरांगेची कार्यकर्ती आणि जरांगेची जी टीम आहे त्यांची कार्यकर्ती माझ्या घरी दररोज यायची.
माझ्या मुली म्हणजे माझ्या घरातले ती व्हिडिओ घ्यायची, माझ्या लक्षात यायचं, पण मी घाबरत नव्हते, कारण मी काही चुकीचं करत नव्हते. तर म्हटलं घेऊ दे तिला. मला लक्षात येत होत्या त्या गोष्टी, परंतु मी आपल्या कानामागं टाकत होते, जाऊ दे हिला काय करायचं ते करू दे. माझ्या लेकी सांगायच्या की मम्मी ही तुला ताई म्हणून घरी येते, पण ही काहीतरी चुकीचं करते. तर तिचंही नाव मी आज पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. ज्या वेळेला तिचा मोबाईल ताब्यात घेतील, तिच्याकडे एक नाही, आता तिने ते किती लपवण्याचा प्रयत्न केला, तिला ताब्यात घेतल्यानंतर ते सगळं बाहेर निघेल. भरपूर तिच्याकडे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, ताई मी मोबाईल बदलणार आहे, ताई मी सिम बदलणार आहे, ती का सिम बदलती का, माझ्याकडे तिच्या जेवढ्या रेकॉर्डिंग होत्या तेवढ्या सगळ्या मी पेनड्राईव्ह मध्ये भरून पोलिसांना दिलेल्या आहे. आणि याचा <clears throat> त्या ऐका सगळ्यांनी याच्यातनं तर्क काढा की याच्यातनं काय निष्पन्न करायचं होतं, का माझ्या घरी बारा बारा वाजेपर्यंत बसत होती, का माझ्या मुलींना सुद्धा कॉल करण्यात येत होता, माझ्या मुलींना पण का काहीतरी वेगळं बोलण्याचा प्रयत्न करण्यात येत होता, त्यांना काहीतरी आमिष दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येत होता अक्षरशः. परंतु माझ्या लेकी फार अहो त्या वाघिणीच्या पोरी आहेत, तुमच्या आमिषाला बळी पडणाऱ्या नाहीत. आणि त्यांना तुम्हाला मित्र नाहीत का, तो ही ही जी महिला आहे ना त्या टोळीची, ती महिला माझ्या लेकींना येऊन विचारत होती की तुम्हाला मित्र नाहीत का, तुम्हाला वाटत नाही का कधी मित्र करावेत, तुमची मम्मी फार कडक आहे ना, तुम्ही घाबरता का मम्मीला, मग शाळेत म्हणजे कदाचित म्हणजे त्यांना माहिती होतं हे असं हिच्याशी भांडण काढायचं आहे, नंतर हिच्या मुलींना बदनाम करायचं आहे, त्याच्यासाठी त्या माहिती गोळा करत होत्या. परंतु ते त्यांना जे पाहिजे ते भेटलंच नाही, कारण वारंवार ही रेकॉर्डिंग त्या मोबाईलमध्ये लावत होते. माझ्या लेकींना सुद्धा कळत होतं की मम्मा तिच्याकडे बऱ्याच आपल्या आपल्याशी बोलताना ती का बरं मोबाईल हातात हातात ठेवत होती, ती का सारखं मोबाईलकडे बघत होती, कारण ती बोलताना रेकॉर्ड करत होती. परंतु ती एक नाही का बाबा पीडित आहे, तिला एक तिच्याच सोसायटीमधला माणूस त्रास देत होता, तिला गलिच्छ भाषेत शिवीगाळ करत होता, तिला रांड वगैरे अशा असे शब्द तिच्याकडे व्हिडिओ आहेत ते बोलत होता, ही फालतू आहे, ही नालायक आहे असं म्हणत होता, ही नीच आहे, गलिच्छ गलिच्छ तिला शिव्या देत होता. त्यावेळेला मला त्या माणसाचा फार राग येत होता, पण आज कळतंय तो माणूस अगदी योग्य आहे, म्हणजे ही त्या लायकीची आहे, ही त्याच पात्रतेची आहे. हिच्यासाठी मी अगदी जवळजवळ शंभर वेळा पोलीस स्टेशनला गेली असेल. तर ठीक आहे, तुझा पक्का तू होणार आता तुमचं सगळं काय आहे ते, तुझी माई तुझी ताई नाही का, काय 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 सगळं होणार. तुम्हाला मज्जा वाटली या गोष्टींची, पण ते भोगायला तयार राहा. चला मेन मुद्द्यावर येऊ. काय झालं माहितीये का, आज काही चॅनलला बातम्या बघितल्यात की शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडला दहा दहा लाख रुपये दिले. काही व्हिडिओ पण सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेत की शेतकरी आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे असा गोंधळ की ते धनंजय मुंडेला भेटायला गेले. धनंजय मुंडे ज्या वेळेला कृषी मंत्री होते त्यावेळेला गोंधळ दिसतोय, त्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड साईडला बसलेले आहेत आणि शेतकरी आहेत, असा तो गोंधळ. परंतु तिथे त्याच्यामध्ये कुठेच शेतकऱ्यांच्या हातात पैसे आहेत ते वाल्मिक कराडला देतात. मी कुणाचीही बाजू घेत नाही, पण मी जे सत्य आहे ते मांडण्याचा प्रयत्न करते, पुन्हा एकदा सांगते. परंतु त्या शेतकऱ्यांच्या हातात कुठेही पैसे दिसत नाही, गर्दी दिसतीये. आता धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते, शेतकरी त्यांना भेटायला येणार साहजिक गोष्ट आहे. ते व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि वाल्मिक कराड हे साईडला बसलेले आहेत शांत, म्हणजे त्यांच्याशी कोणी बोलत पण नाही किंवा त्यांच्या शेजारी पण कोणी बसलेलं नाहीये, ते साईडला बसलेले आहेत. आणि हे या व्हिडिओच्या माध्यमातून धनंजय मुंडेचे सगळे राज खुलले. काय खुलले काहीच कळना. व्हिडिओ काढणारा धनंजय मुंडेचा कार्यकर्ता, व्हिडिओ काढणारे शेतकरी मंडळी दिसत आहेत त्याच्यामध्ये, आणि त्याच्यात मध्ये धनंजय मुंडे म्हणजे कुठं पैसे दिल्याचा, ऑनलाईन पैसे दिलेत असा काही पुरावा नाही, किंवा कॅश दिले त्याचाही काही पुरावा नाही. ते लोक येत आहेत, ते शेतकरी आहेत का नाही याचा पण पुरावा नाही. ती लोक येत आहेत आणि सांगतायत की आम्ही पैसे दिलेले आहेत दहा दहा लाख रुपये शेतकऱ्यांनी. अरे बाबांनो, शक्य आहे का? हे सगळ्यांना माहिती आहे. आज ज्या वेळेला शेतकऱ्यांना प्रश्न विचारणार, म्हणजे जे शेतकरी खोटे शेतकरी बनून गेले, शेतकरी नाही, माझ्या शेतकऱ्यांवर मी कधीच व्हिडिओ बनवू शकत नाही, मला माहिती आहे माझे शेतकरी हाडामासाचे किती कष्ट करतायत आणि त्यांना म्हणजे खऱ्या अर्थानं ना पीडित शेतकऱ्यांना कधीच न्याय भेटणार नाही, माझ्या शेतकऱ्यांना भेटणारच नाही. नाही हे जे आहेत ना फेक शेतकरी, यांना मात्र लवकर वाकडे सुवर साहेबांच्या माध्यमातून लवकर यांना प्रसिद्धी पण मिळेल आणि यांना न्याय पण मिळेल. कारण कसं हे सहा सहा कोटीचे वांगे पिकवतात ना, त्यामुळे यांचीच लेक कुठं पिकवती, वाकडे सुवर महाराजांचीच लेक पिकवती सहा कोटीचे वांगे म्हटल्यावर आता बाकीचे शेतकरी त्यांचे तसेच असतील हो. सहा कोटीचे वांगे जर चार एकरात पिकवती म्हणल्यावर हे शेतकरी काय किती काही लाखाचं उत्पन्न घेऊ शकतात, त्यांच्याकडे पैसे असू शकतात असं नाही म्हणू शकत आपण वाकडे सुवर साहेबांच्या. माझी विनंती आहे, हे जे शेतकरी आरोप करतायत ना हे कुठल्या पक्षाचे आहेत हे पहिलं चेक करण्यात यावं. हे फेक शेतकरी, मला पुन्हा एकदा सांगायचं, हाडामासाचे शेतकरी नाही, हे फेक शेतकरी जे आरोप करतायत ना हे कुठल्या पक्षाचे आहेत हे चेक करावं. कुठेही असा कुठलाही व्हिडिओ नाही की तिथे त्या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराडला पैसे देतानाच आहे किंवा त्यांच्याकडे काही ऑनलाईन पैसे गेले असं काही आहे तर काहीच नाही. तर त्यांचं ते हे चालू आहे म्हणे, तपास चालू आहे म्हणे. आता हा नंग्या पुंग्या म्हणतोय की सोडणारच नाही गुन्हा, सोडसान कसा बघतोच मग, तीनशे दोन मध्ये करा, तुम्हाला वाटत असन हा मोक्यात टाकलं झालं आपलं काम, आणि तुम्ही लपवायचं काम करत असन, जमणार नाही, लपू देणार नाही. आणखी काय बरं बाई त्याचं, हा या कराडजवळ एवढी संपत्तीच कशी काय, काय या कराडजवळ एवढी संपत्ती कशी काय?
कराड जवळ एवढी सं अरे डोळे फिरले ना माझे, अरे ती संपत्ती का म्हणजे काय, तर कराड जवळ एवढी संपत्ती कशी काय माझ्या जवळ नाही आली? माझ्याजवळ कमीच आहे की, कराड जवळ एवढी नाही नाही नाही, नाही तो या संपत्तीचा मालक नाही, कराड नाही. अरे ते विदेशात पण म्हणतात, आम्ही चौकशी चालू आहे, विदेशी सिम आढळलं. माहिती ना, ही जी मीडिया ही विकल्या गेलेली आहे, ती एवढ्याच एवढं करतीये. खरं बोलणारे अगदी युट्यूबर्स दोन चार चॅनल आहेत, त्याच्या माध्यमातून जनतेपर्यंत खरं जातं. ही लोक खरं बोलत नाही, ही लोक खोटं बोलतायत मीडियावाले, ही विकल्या गेलेली आहे तेवढं लक्षात ठेवा. परंतु अरे कस काय एवढी प्रॉपर्टी कस काय, अरे एकट्याची नाहीच आहे, तो पडद्यामागं ठेवला होता, त्याला इतके दिवस पुढे चालला नाही. नाही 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 या पार प्रॉपर्टीचा मालक वेगळाच कोणीतरी, नाही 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 याला सुट्टी नाही आता. म्हणजे काय, तर याला धनंजय मुंडे साहेब आणि फडणवीस साहेब या दोघांवरही आरोप करायचा आहे. आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून याच्या बुडात इतका दम नाही की तो फडणवीस साहेबांचं नाव घेईल बरं का, चुकीचा शिव्या देईल नाही. आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब असं चालू आहे बरं का. म्हणजे मागच्या वर्षी त्याने गृहमंत्र्यांना भरपूर शिव्या दिल्यात, अगदी प्रत्येक त्याची जी आहे ना, प्रत्येक जी त्याची हे होती ती बातमी होती त्याच्यामध्ये शिव्याच असायच्या त्या बातमीमध्ये, दुसरा विषयच नाही, शिव्याच त्या बातमीमध्ये. हा, परंतु जसे मुख्यमंत्री फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले का, फडणवीस साहेब सीएम साहेब, फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, अरे काय उचलून धरलं फडणवीस साहेबाला डोक्यावर, बाई बाई बाई, अच्छा बर. परंतु तू जे म्हणतोय ना, तू जे रंगवतोय ना, आणखी त्या दिवशी तो कोण तो एक केदार म्हणून आहे, तो काय म्हटला, मराठा समाजाची मागणी होती, ह्याच्यावर मकोका लागावा, मराठा समाज, मराठा समाजाची का मागणी होती? मराठा समाज का म्हणतोय? संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना सजा व्हावी ही अखंड समाजाची मागणी होती, सर्व जाती धर्माच्या लोकांची मागणी होती, असं बोल ना तू. का बरं सांगा ना, तू का फक्त मराठाच का? बरं, दुसरा विषय आणखी महत्वाचा, मला सांगा, संतोष देशमुखांची हत्या झाली, सूर्यवंशीची हत्या झाली, दोन्हीही हत्यामध्ये याचे सगळे सोयरे कुठंच दिसले नाहीत का हो? कुणालाच प्रश्न पडला नाही का हा? मला सांगा ना, कुणालाच हा प्रश्न पडला नाही का? जरांग्याचे सगळे सोयरे कुठं गेलेत का बरं? हात म्हणत होता ते आपले बांधव आहेत, ते आपल्या प्रत्येक सुखादुखामध्ये सामील आहेत. मग जलील, मेमोनी, मामोनी कुणीच नव्हतं याच्यासोबत, एका पण सभेला नव्हतं का बरं? संभाजीनगरला जलीलने का बरं सभा ठेवली नाही संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी? का बरं मूकमोर्चा काढला नाही? का बरं जरांगे सोबत सामील झाला नाही? हा प्रश्न कुणाला वाटला नाही त्याला विचारावा? म्हणजे राजकारणासाठी हे आपले बांधव आहेत, आपण ते आपले भाऊ आहेत, आपण त्यांचे भाऊ आहेत, सगळ्यांनी मिळून मिसळून राहायचं. अच्छा, तुम्ही निजामी मराठ्यांना मरा मुघल त्या निजाम्यांना आणि तुमचे ते निजामी मराठे अखंड मराठा समाजाच्या बोकांडी बसवत होते का त्या त्यांना आणून? होय, हा, त्यांना कुणबी नोंदी करून जमिनी त्यांच्या घशात घालायच्या होत्या तुम्हाला वक्फ बोर्डाच्या माध्यमातून. आता परवा संभाजीनगरला का कुठे एक सभा झाली, त्या सभेमध्ये ना कोण त्यांचा होता माहिती नाहीये, त्याने एवढी मोठी लिस्ट दाखवली की वक्फ बोर्डाच्या किती जमिनी आहे बघा. भगवी जी आहे ना आपली थोडीशीच आहे, म्हणजे फक्त एवढीशी जास्त आहे त्यांच्यापेक्षा भगवी, आणि हिरवी जी आहे का ते एवढी मोठी, बापरे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र म्हणजे देशामध्ये वक्फ बोर्ड आहे ना, सगळ्या जमिनी आपल्या आहेत, आपल्या बाप दादाच्या आहेत. हमें बोलते ना बाहर से आए, हम बाहर से आए हैं, हम यहाँ के नहीं है, हम परकीय है, इधर देखो हमारे बाप दादाओं की जमीनें. अरे साल्यानो, तुम्ही परकीयच आहे, तिकडून येऊन आहे ना आमच्या जमिनी तुम्ही लुटल्यात, ताबे केले त्याच्यावर. तुमचे बाप दादे कसे का बरं प्रत्येक मस्जिदीच्या खाली मंदिर निघतंय? त्या संभलमध्ये बघितलं का? का मंदिरच मंदिर निघताय? जहा जहा खुदा वही पे मंदिर है, यकीन ना हो तो खोद के देखो. हे जे आहे ना, हे वाक्य अगदी शंभर टक्के खरं आहे की जहा जहा खुदा वही पे मंदिर है, अगर यकीन ना हो तो खोद के देखो. कळलं? हा, हे शंभर टक्के खरं आहे, हे शंभर टक्के खरं आहे, लक्षात घ्या. त्यामुळं यांचा जो काय कावा आहे ना, याला समजून घ्या, फार महत्वाचा आहे. आपल्याला किती गंडावून किती मला सांगा ना, जर याचा ऐकून याचं या जरानंग्याचं ऐकून जर तुम्ही मतदानाच्या वेळेला काहीतरी गोंधळ घातला असता तर आज परिस्थिती काय असती? भयंकर परिस्थिती असती. हा, लक्षात घ्या, फार भयंकर. जमिनीच करू दिल्या नसते आपल्याला. ठरलेलं होतं याचा आणि मेमोनीचं, यांचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता की आमचे सीट आले, राष्ट्रवादी काँग्रेसचं काँग्रेसचं सरकार आलं की तुला बघ बोर्डाच्या जमिनीतनं तुला बरोबर तुझा हिस्सा भेटणार. का याची माणसं आली नाहीत संतोष देशमुख? किंवा का एक एक शब्द सुद्धा जलीलचा कुठं तुम्हाला दिसणार नाही, एक शब्द एक शब्द सुद्धा आहे ना त्या मेमोनीचा कुठं दिसणार नाही. त्याचं कारण माहितीये? कारण संतोष देशमुख हे भाजपचे कार्यकर्ते होते, नाही बोलणारे लोक. हा, त्यांचे काही आहेत ना प्यादे, ते राजकारण मात्र पूर्णपणे त्यांच्या याच्यावर करून घेत आहेत. त्यांचा जीव गेला त्याच्यावर ते राजकारण करून घेत आहेत, परंतु एक शब्द सुद्धा त्यांच्यावर बोलत नाही बरं का, अजिबात नाही, गरजच नाही त्यांना. त्यांचे जर कॅन्डिडेट निवडूनच आले नाही ते कशाला तुम्हाला सपोर्ट करणार आणि कशाला, ते तेवढ्या पुरते आलेले होते. तर हा एकंदरीत असा प्रकार चालू आहे आणि फार भयंकर प्रकार चालू आहे की कुणाला तरी फक्त आयुष्यातनं उठायचं उठवायचं, एखाद्याचं एखादा गरीब इतका मोठा कसा काय होऊ शकतो? म्हणजे यांनी कुणाचे मर्डर करू दे, यांनी काही करू दे. अरे शरद पवाराची मी सांगते ना की एक शीख आहे, शीख.